जय महाराष्ट्र. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार washim यवतमाळ लोकसभेच्या उमेदवार महालेताई यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे washim तालुक्यातील तालुका अध्यक्ष विठ्ठल राठोड, तालुका उपाध्यक्ष विलास राठोड, शिवा सुर्वे, शहर अध्यक्ष गणेश इंगोले, शहर उपाध्यक्ष सुनील इंगळे, राजेश भालेराव, शहर संघटक प्रतीक कांबळे, गोविंद भोसले आणि यांच्या सर्वांच्या उपस्थितीत तसेच आमच्या जनहितच्या राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक संगीताताई चव्हाण, कामगार सेनेचे जिल्हा अध्यक्ष मोहन कोल्हे, जिल्ह्याचे सचिव प्रताप नागरे या सर्वांना सोबत घेऊन राजश्रीताई महाले यांच्या प्रचाराची सुरुवात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या washim तालुक्यामध्ये व शहरामध्ये करण्यात येत आहे. येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय साहेबांनी जो आदेश आम्हाला दिला होता की एकदा पुन्हा नरेंद्र मोदी यांना आपल्याला निवडून आणायचं आहे आणि जो बिनशर्त पाठिंबा दिला त्याचाच एक भाग म्हणून आम्ही ताईंचं काम इथे चालू केलेलं आहे आणि ताईंना भरघोस मतांनी सर्व जनतेने विजयी करावं असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी Manish Dange करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.